नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज असा मसाला करणार आहे की सगळ्यात सोपा असा मसाला करणार आहे आणि प्रत्येकाला त्याची आमटी बनवता येईल. तुम्ही रस्सा भाजी बनवू शकता किंवा आमटी बनवू शकता, तूर डाळीची, मूग डाळीची पण आमटी बनवू शकता किंवा कडधान्याची पण त्याला आमटी बनवू शकता. मस्त असा मसाला आहे आणि जे नवीन स्वयंपाक करत असतील त्यांच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकत असतील तर त्यांच्यासाठी पण हा मसाला खूप उपयुक्त आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आमटीचा मसाला. तर कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकूया आणि याच्यात आपण अर्धी वाटी जिरे घेतलेले आहे आणि एक वाटी धने. तर आता मस्तपैकी आपण आता हे भाजून आपले आता धने आणि जिरे चांगले भाजलेत, बघू शकता तुम्ही, तडतड करायला लागलेत लगेच, काळे डाग पडून द्यायचे नाही जास्त. तर आता आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण परत अर्धा चमचा आपण तेल टाकणार आहोत आणि एक वाटी आपण वाळलेलं खोबरं घेतले, तर हे पण आता भाजून घेऊया आपण. तर आता खोबरं पण भाजलेलं आहे, तर आता आपण काढून घेऊया. परत आपण अर्धा चमचा आपण तेल टाकणार आहोत आणि ते 6 ते 7 बेडगी मिरची घेतलेली आहे, तर आता ती पण आपण भाजून घेऊया. किंवा तुम्ही तिखट नंतर न वापरलं तरी चालेल, तिखट पावडर वापरायची. मी फक्त आता चवीनुसार थोडीशी मिरची घेतलेली आहे, आपण भाजी करताना पण त्याच्यात तिखट वापरणार आहोत. तर आता मिरची भाजलेली आहे, आपण काढून घेऊया. तर आता परत त्याच कढईत आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. आता आपण कढीपत्ता घेतलेला आहे, 4-5 पानं घेतलेली आहेत. तर आता आपण हे चांगले कुरकुरीत भाजून घेऊया. तर आता कढीपत्ता पण आपला चांगला कुरकुरीत भाजून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे सगळं साहित्य आपण थंड करून घेऊया. तर आता आपला मसाला सगळा थंड झालेला आहे, तर आपण आता मिक्सरमधनं बारीक याची पावडर करून घेऊया. तर आता आपण सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे, त्याच्यात आपण अर्धा चमचाला थोडंसं कमी असं हिंग घेतलेलं आहे. हिंगामुळं मसाला टिकण्यास मदत होते आणि अर्धा चमचा हळद. तर आता आपण बारीक करून घेऊया. तर आता आपला मसाला झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हाच मसाला वापरून आपण हिरव्या मुगाची आपण आमटी करणार आहोत. तर आपण कढईमध्ये तेलाची किटलीची जी पळी असते ती एक पळी तेल टाकलेलं आहे, तुम्ही कमी पण टाकू शकता. तर याच्यात आपण बारीक चिरलेला एक कांदा, आणि याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ, म्हणजे कांदा आपला लवकर भाजेल. तर कांदा भाजलेला आहे, याच्यात एक टोमॅटो टाकलाय बारीक चिरलेला, तो पण आता आपण परतून घेऊया. एक चमचा आलं लसणाची पेस्ट. जर मुलांना हा जर मसाला द्यायचा असेल तर विकतची त्यांना पेस्ट वापरायला लावायची, आलं लसणाची पेस्ट वापरू शकता. एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा आपण लाल तिखट. मुलांना देताना ह्याच्यात तिखट आणि किचन किंग मसाला तुम्ही मिक्स करून देऊ शकता. आणि काळा मसाला पण अर्धा चमचा वापरलेला आहे. आणि आपण आता हा तयार केलेला मसाला 1.5 चमचा घालणार आहोत. छान 1 मिनिट आपण हे परतून घेऊया. तर मी हिरवा मूग आहे ना तो रात्रभर भिजत घातला होता आणि त्याला त्याची एक शिट्टी करून घेतली. तर आता आपण हा हिरवा मूग घालूया. बघू शकता असं पण सरभरीत तुम्ही उसळ सारखं ठेवू शकता. खूप छान झाले, बघू शकता ते कलर पण छान आलेला आहे, मस्त वास सुटलाय. तर आता आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही ह्याच्यात पातळ पाणी घालू शकता. पातळ करण्यासाठी, आमटी करण्यासाठी मी 1 ग्लास पाणी घालणार आहे ह्याच्यात. आपण ह्याच्यात 1 ग्लास पाणी घालणार आहोत. खूप करायला सोपी आमटी आहे, सहज मुलांना जमेल. कोणताही तुम्ही आमटी करू शकता, तूर डाळ, मूग डाळ किंवा कडधान्यांची करू शकता. बघू शकता तुम्ही. तर आता 5 ते 7 मिनिटं आपण बारीक गॅसवर त्याला एक उकळी आणूया. तर आपल्या मुगाच्या आमटीला बघू शकता तुम्ही छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि त्याच्यात आपण कोथिंबीर आता 2 मिनटं ठेवूया आणि काढून घेऊया. काही वाटण घाटण करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही बघू शकता. फक्त कांदा टोमॅटो चिरून टाकला की आपल्याला ज्याची पाहिजे त्याची आपण आमटी बनवू शकतो. मस्त एकदम मसाला तयार होतो. फक्त हवाबंद डब्यात ठेवू शकता तुम्ही, महिनाभर टिकतो. फक्त ओला चमचा त्याच्यात घालायचा नाही. तर्री एकदम आली खूप छान अशी. तर आता आपण काढून घेऊया. 1 वाटी मूग होता भिजलेला. तर आता आपण आमटी मसाल्यापासून आमटी तयार केलेली आहे मुगाची. आमटी मसाल्यापासून आपण मुगाची आमटी केलेली आहे, खूप छान. तुम्ही याची मिसळ पण करू शकता आणि मुगाची पण मिसळ करू शकता. याच्यात फरसाणा टाकून तुम्ही खाऊ शकता. खूप मस्त एकदम चवीला लागते, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की कशी झाली ती. Thank you.